नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीचा अंडा राईस. एखाद्या वेळेस संपूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा शिल्लक राहिलेला भात असेल तर तुम्ही अंडा राईस अगदी झटपट करू शकता. टिफिनसाठी देखील पंधरा वीस मिनिटांमध्ये अंडा राईस करू शकता. कमीत कमी साहित्यांमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण अंडा राईस केलेला आहे. अशाच साध्या सोप्या पद्धतीने केलेले भाताचे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मिडियम करून कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा मी अगदी छान परतून घेतला आहे, आपल्याला हवा तसा मऊ झाला आहे आणि कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये आ-, किसलेलं आलं लसूण घालायचं आहे. इथं मी आलं लसूण किसून घातलंय, तुम्ही एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल. आठ ते दहा मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं मी किसून घेतलेलं आहे. आता आलं लसूण आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. आलं लसूण परतून झालं की यानंतर आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथं मी दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो चॉपरमधून अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मिडियम करून टोमॅटो पण अगदी छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल. बघा, आता कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झालाय, टोमॅटो पण आपल्याला हवा तसा मऊ झालाय, बघू शकता. आता आपण पावडर मसाले घालूया. पाव टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला, दोन टीस्पून घरगुती लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुम्हाला जर रंग हवा असेल तर एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घातली तरीही चालेल. आता आपण हे मसाले फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स करून झाले की यामध्ये आपण फोडलेली अंडी घालायची आहेत. इथं मी चार अंडी फोडून घेतलेले आहेत. चार अंड्यांच्या प्रमाणामध्ये आज आपण अंडा राईस करणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि अंडी आपण या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. असं सतत ढवळत राहायचं. नेहमी जसे आपण अंड्याची भुर्जी करतो त्याच पद्धतीने आपण भुर्जी करून घ्यायची आहे. असं सतत ढवळत राहूया. अंडी फोडणीमध्ये मिक्स करून झाली की गॅसची फ्लेम लो करायची आणि चवीनुसार मीठ आत्ताच घालायचं. आत्ता मीठ घातल्यामुळे काय होतं, आपण तयार केलेल्या अंडा भुर्जीला मीठ व्यवस्थित लागलं जातं आणि जेव्हा आपण अंडा राईस खातो तेव्हा तो चवीला अप्रतिम लागतो. तयार करून घेतलेल्या भुर्जीला लागेल इतकंच आपण मीठ घालायचं आहे, कारण भात शिजवून घेताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याच अंदाजाने आता इथं मीठ घालायचं आहे. आता आपण लो टू मीडियम फ्लेमवर अजून चार ते पाच मिनिटं अंडा भुर्जी छान शिजवून घेऊया, म्हणजे ती आपल्याला हवी तशी मोकळी होईल. चार पाच मिनिटं मी अंडा भुर्जी अगदी छान परतून घेतली आणि ती आपल्याला हवी तशी कोरडी झाली. बघा, मस्त मोकळी सुटसुटीत झालेली आहे.
इथं मी पाव किलो बासमती तांदूळाचा भात करून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालूया. बघा, भात इथं अगदी चांगला मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. प्रत्येक दाणा दाणा मोकळा झालेला आहे. पंधरा वीस मिनिटं तांदूळ मी भिजत घातले होते. त्यानंतर त्यातलं पाणी निथळून काढलं आणि थोडंसं जास्ती पाणी उकळून त्यात भात शिजवून घेतला आणि मग भातातलं सगळं पाणी निथळून काढलं. तयार भात चाळणीवर काढून घेतला होता, त्यामुळे अगदी छान मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. आता आपण हलक्या हाताने भात यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता इथं मी भात ताजा शिजवून घेतलेला आहे, पण शिल्लक राहिलेला भात असेल त्याचासुद्धा तुम्ही असा अंडा राईस तयार करू शकता. बघा, भुर्जीमध्ये भात व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. भात शिजवून घेताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं होतं, म्हणून पुन्हा मीठ घालायची गरज नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि पाच मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. मी झाकण ठेवणार नाही आहे. झाकण ठेवून वाफ काढून घेतली तरीही चालेल. म्हणजे तयार भातामध्ये भुर्जीचा अगदी छान स्वाद उतरेल आणि भात चवीला अजून छान लागेल. पुन्हा दोन मिनिटांनी भात अगदी तळापासून ढवळून घ्यायचा. बघा, भाताला मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि अजून दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेऊया. पाच ते सहा मिनिटं भात मी लो फ्लेमवर छान परतून घेतला. थोड्या थोड्या वेळाने तळापासून ढवळून घेतलेला आहे आणि बघा, आता आपला हा अंडा राईस अगदी व्यवस्थित तयार आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तुम्हाला आवडत असेल तरच घाला. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून झाले की आपला मस्त अप्रतिम चवीचा अंडा राईस सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम अंडा राईस सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपण तयार केलेला अंडा राईस किती छान झाला आहे. भाताचा प्रत्येक दाणा दाणा मोकळा झालेला आहे. अशाच पद्धतीने अंडा राईस तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.